श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अक्षय कळश हा कशा प्रकारे भरायचा आहे, पितरांचे पूजन कशा प्रकारे करायचं आहे, दान कोणत्या वस्तू द्यायच्या आहेत. तर ही संपूर्ण माहिती मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी असा आपण अक्षय कलश भरला तर आप तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरावर कायम राहणार आहे. म्हणून अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं खरेदी केलं नाही तरी चालेल, परंतु अक्षय कलश हा अवश्य आपल्या घरामध्ये भरायचा आहे. वैशाख महिना म्हणजे शुक्ल पक्ष आणि तृतीया याचा अद्भुत मेळ म्हणजेच अक्षय तृतीया होय. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजन करतात. तसेच हा दिवस परशुराम जयंती म्हणून देखील साजरा करतात. या दिवशी अन्नपूर्णा देवीची देखील पूजन करतात. या दिवसाचे अजून एक महत्त्व म्हणजे या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण जप किंवा नामस्मरण केले तर त्याचे पुण्य खूप मिळते. ते कधीही कमी पडत नाही, क्षय होत नाही, तर अधिक वाढते. आणि म्हणूनच या दिवशी शुभ बोलावे, कारण वाईट वृत्ती किंवा विचार देखील या दिवशी केला किंवा भांडणे क्लेश केले तर तोही कधी कमी पडणार नाही. म्हणून या शुभ दिवशी आपण आनंददायी असावे, म्हणजेच आनंदाचा आपल्या आयुष्यात कधीही क्षय होणार नाही. त्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे तर बघा, या दिवशी स्नान दान केलेले कधीही वाया जात नाही. क्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा, म्हणजे तुम्ही जेवढी या दिवशी दानधर्म पूजापाठ करून तसेच पितरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घ्याल तेवढेच तुमचे पितृ हे शांत होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. तसेच लक्ष्मी व विष्णूंची पूजा करून या सर्वांचे जे आपल्याला फळ मिळणार आहे ते अक्षय असणार आहे. म्हणून हा दिवस वाया घालू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ देता वेळेस तुम्हाला त्या तांब्यामध्ये म्हणजे तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक लाल फूल टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता टाकायचे आहेत आणि सूर्यदेवांना अर्घ देता वेळेस आपल्याला जो मंत्र येत असेल तो बोलायचा आहे तीन वेळा आणि मग स्वतःभोवती आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि बघा, या दिवशी सूर्याला अर्घ द्यायला विसरायचं नाही. सूर्य बघा कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्व जगाला प्रकाश देतात. सूर्यदेव आहे म्हणून आपण आहोत आणि म्हणून आपण जगतो सुद्धा. त्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगात नाही. म्हणून या उपकारकर्त्याची काही ना काही सेवा करून परतफेड करण्याची संधी आपल्याला येते. म्हणून या दिवशी सूर्याला अर्घ देणे विसरू नये. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज देखील सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा आपली वाढत असते. सूर्यदेवांना अर्घ देता वेळेस तुमचं तोंड आहे तर ते दक्षिण दिशेकडे करायचं आहे आणि मग तुम्हाला पितरांना अर्घ अर्पण करायचं आहे. यामुळे आपले पितृलोक खुश होतात आणि आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर तो देखील दूर होतो. याच्यानंतर बघा आपली तुळशी माता आहे तर तुळशीजवळ देखील आपण एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुळशी मातेला आपल्याला तीन वेळा प्रदक्षिणा मारायची आहेत किंवा अकरा वेळा तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही प्रदक्षिणा मारायची आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला देवघर आहे तर देवघरामध्ये देखील तिथे जाऊन बसायचं आहे, एक आसन टाकायचं आहे आणि मग बसायचं आहे. त्याच्यानंतर आपण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विध त्यांना प्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पंचामृ पंचामृताने अभिषेक करून घेऊ शकता किंवा दुधाने अभिषेक करून घेऊ शकता. तुम्हाला जे शक्य असेल त्यानुसार तुम्ही अभिषेक करा. त्याच्यानंतर ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे अभिषेक करता वेळेस. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. चौरंगावरती किंवा पाटावरती त्यांना ठेवायचं आहे. लाल कपडा खाली अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती त्यांना ठेवायचं आहे. त्यांच्या आवडीचे जे ज्या वस्तू आहेत तर त्या त्या तुम्हाला त्यांना अर्पण करायच्या आहेत. तसेच लक्ष्मी मातेला लाल गुलाबाचं फूल हे अतिशय प्रिय आहे तर लाल गुलाबाचं फूल हे त्यांना अर्पण करायचं आहे. तसेच श्री हरिविष्णूंना पिवळी फुले हे अर्पण करायचे आहेत. धूप दीप दाखवायचा आहे, दिव्याने त्यांना ओवाळायचं आहे. कारण हा दिवस असा आहे की या दिवशी जेवढं तुम्ही देवादिकांचं कराल तेवढंच पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून आपण आपल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. तर बघा अक्षय तृतीयाची पूजा आपल्याला करायची आहे म्हणजे अक्षय कळश कशा प्रकारे भरायचा आहे. तर बघा पहिल्यांदा आपण एक आपल्या देवघरासमोर एक रांगोळी काढायची आहे. त्याच्यावरती चौरंग ठेवा किंवा पाट ठेवू शकता. त्या पाटावरती किंवा चौरंगावरती एक लाल कापड ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याकडे जर मातीचा करा असेल तर तो घेऊ शकता. जर तुमच्याकडे मातीचा करा नसेल तर मग तुम्ही तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तर बघा एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही पूजा करत असताना अग्नीच्या साहाय्याने करायची असते. आणि त्याच्यानंतर जो तांब्याचा तांब्या तुम्ही घेतलेला आहे तर त्याच्यावरती आपण हळद कुंकवाच्या साहाय्याने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तो अगदी व्यवस्थित आपल्याला काढायचा आहे, कारण स्वस्तिक हा मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत, साईडला दोन रेषा ओढायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. साईडला कुंकवाची बोटं लावायची आहेत. त्याचप्रमाणे बघा आणि मग काय करायचं आहे की तांदूळ ठेवायचे आहेत.
चौरंगावरती तांदूळ ठेवा किंवा तांदळाची रास काढा किंवा तुम्ही अष्टदल कमल देखील काढू शकता. त्याच्यावरती आपल्याला हा कळश आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. तर त्या कळशामध्ये आपल्याला खडे मीठ ठेवायचे आहे आणि त्याच्यामध्ये अकरा लवंगा टाकायच्या आहेत, फुलवाल्या लवंगा टाकायच्या आहेत, अकरा हिरवी वेलची ठेवायची आहे, अकरा पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि गुंज, लाल गुंज असतो बघा, तर ते देखील आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहेत. कारण या सर्व वस्तू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर या सर्व वस्तू आपण त्या कळशामध्ये ठेवायच्या आहेत आणि अकरा नाणे आपण ठेवायचे आहेत, म्हणजे एक रुपयाचे शिक्के ठेवायचे आहेत. आणि याच्यानंतर बघा, जर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं खरेदी केलेलं असेल तर ते सोनं देखील आपण या कळशामध्ये ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंबा, तर आंबा आहे तर तो कळशाच्या वरती आपल्याला ठेवायचा आहे आणि मग त्या कळशाला आपल्याला हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे हा मंगल कळश आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी तयार करायचा आहे. बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आता आपल्याला पितरांची पूजा करायची आहे, तर ती कशा प्रकारे करायची आहे तर ते आता आपण पाहू. त्यासाठी देखील आपल्याला एक मातीचा करा घ्यायचा आहे, म्हणजे मातीचं बोळकं. त्या बोळक्याला आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण अक्षय पात्राची जी पूजा केलेली आहे, म्हणजे जो कळश आपण स्थापन केलेला आहे त्याच्या शेजारी एक प्लेट ठेवायची आहे आणि हे जे बोळके आहे तर ते बोळके त्याच्यावरती त्या प्लेटवरती ठेवायचं आहे आणि त्या बोळक्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे आणि खाली एक प्लेट ठेवायची आहे, कारण हे जे बोळके आहे तर ते पाजरेल म्हणून आपण त्याच्या खाली प्लेट ठेवायची आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फुलांनी त्याची सजावट देखील करू शकता. आपल्या पितरांची पूजा त्यामध्ये पाणी भरून अक्षय तृतीयेला त्याची पितरांच्या नावाने केली जाते. थोड्या मोठ्या आकाराची बोळके घेऊन ही पुजतात, त्याला केळी असे म्हणतात. तर बघा, करा कधी पुजतात आणि केळी कधी पुजतात. करा वडील जर हयात नसतील तर केळी, आई हयात नसेल तर केळी आणि आई वडील दोन्हीही नसतील तर त्यांनी करा आणि केळीची ही पूजा करायची आहे. जसे करामध्ये पाणी भरून पूजा केली जाते तशीच पूजा केळीमध्ये हे पाणी भरून पूजा केली जाते. केळीच्या ही खाली पूजा केली जाते. केळीच्याही खाली परात ठेवा व त्यात ती केळी पाण्याने भरून ठेवा आणि त्या केळीला हे गंध गोळी लावून घ्या. जर का तुमची आई जर गेली असेल तर म्हणजे सुवासिनी असताना गेली असेल तर त्या केळीला हळद कुंकू लावू शकता. त्या केळीवर देखील आपल्याला एक छोटा करा ठेवायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की वडील नसतील तर करा पूजायचा असतो, म्हणजे छोटे बोळके, आणि जर तुमची आई नसेल तर मोठे बोळके पूजायचे आहे आणि दोघेही नसतील तर दोन्हीही पूजायचे आहे. हे सर्व झाल्यावर एका ताटात शिदा घ्यायचा आहे. त्या म्हणजे काय तर तांदूळ किंवा गव्हाचे पीठ, गूळ, तेल, डाळ आणि आंबा घ्यायचा आणि त्याचा नैवेद्य आपल्या पितरांना दाखवायचा आहे.
तो सीधा पुन्हा गरजू लोकांना द्यायचा आहे, नाहीतर एखाद्या ब्राह्मणाला दिला तरी चालेल. आणि मग शेवटी तुम्ही जो पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे तो आपल्या पितरांना दाखवायचा आहे आणि पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. ते दाखवून झाला की आपल्या घरातील सर्व सदस्यांनी आपल्या पूर्वजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मी तुमचा आहे, तुम्ही आमचे आहात. माझ्या हातून काही न कळत काही चुकलं असेल तर मला माफ करा, क्षमा करा आणि भरभरून त्यांचे आशीर्वाद घ्या. असं बोलायचं आहे की माझ्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी राहू द्या आणि आणि माझ्या घरामध्ये जो पितृदोष लागलेला आहे तर तो पितृदोष दूर होऊ द्या. माझ्या घरातील सर्व अडचणी, संकटे, समस्या ह्या दूर होऊ द्या. माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहू द्या आणि तुमचा आशीर्वाद मला असाच राहू द्या. माझ्या कुटुंबावरती तुमचा आशीर्वाद राहू द्या. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी दानाला खूप असे महत्त्व आहे. जर या दिवशी आपण दान केले तर त्याचं आपल्याला जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, या दिवशी कोणकोणत्या वस्तू दान करायच्या ते देखील आपण थोडक्यात पाहूया. तर नारळाचे दान केले तर आपल्या पितरांना मुक्ती मिळते. पान, सुपारी, जल विद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती व प्रमोशन मिळते. अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. त्याप्रमाणे गुरुदक्षिणा दान केल्याने उच्च ज्ञान प्राप्त होते. अक्षय तृतीयेला मातीचा माठ दान किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्याची देखील सुरुवात करतात. माठातील पाणी पिल्याने आरोग्य उत्तम राहत असते आणि म्हणून या दिवशी गोरगरिबांना माठ अवश्य दान करायचं आहे. माठ दान केल्यामुळे आपल्याला त्याचं जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. या दिवशी गोरगरिबांना जवस जरूर दान करावे. यामुळे सर्व पापांतून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कणक म्हणजे सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन, संपत्ती, वैभव, सुख, समृद्धी येत असते. तसेच बघा, पाणी म्हणजे जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असे पुराणात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ देखील दान केल्यास माता अन्नपूर्णा ही प्रसन्न होते. आपल्या घरात अन्नाची कधीही कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी गरीब आणि गरजूंना आंबे दान करावेत. आंबे खाण्यास अक्षय तृतीयेपासून सुरुवात करतात. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे देखील आहेत. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्याच्या दुतर्फी डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड लागवड करायची आहे. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्याची पुढे निगा राखल्यास पुण्याचे क्षय होत नाही.
या दिवशी चुकूनही कर्ज काढू नका, कारण असं कर्ज देखील अक्षय टिकून राहते, म्हणजे ते कर्ज लवकर फिटत नाही. म्हणून अक्षय तृतीयाला ही चूक अजिबात करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये आपण करा कशा प्रकारे पूजायचा आहे, पितरांची पूजा कशा प्रकारे करायची आहे आणि कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.